नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्यासोबत Tata Curvv hashtag Dark Edition, जे की काही दिवसांपूर्वी जे इंडियन ऑटोमोटिव्ह कार मार्केटमध्ये जे टाटा मोटर्सने लॉन्च केलेलं आहे, त्याच्यानंतर जे टाटा मोटर्सने डार्क एडिशन जे मार्केटमध्ये या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे. जसं की आपण टाटा सफारी आणि टाटा हॅरियरमध्ये सुद्धा जे यांचं डार्क एडिशन आपण पाहतो, तसंच जे आता यांनी जे कर्वमध्ये सुद्धा डार्क एडिशन या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये जे आपण संपूर्ण याची माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहे. ज्या लोकांनी कर्वचा व्हिडिओ डिटेलमध्ये बघितला नाही त्यांनी जे आय बटनवरती जी लिंक आलेली आहे त्याच्यावर क्लिक करून त्याचा डिटेल व्हिडिओ जे तो तुम्ही नक्की पाहू शकता. या व्हिडिओमध्ये जे आपण डार्क एडिशनबद्दल जे आपण या ठिकाणी बोलणार आहोत, तर सुरू करत आपण कीपासून. जर की जर पाहायची झाली तर आपल्याला काही या प्रकारची की बघायला भेटते, जी नॉर्मली की जे त्यामध्ये आपल्याला काही चेंजेस पाहायला भेटत नाहीत. लॉक, अनलॉक, लाईट आणि बूट ओपन जे करण्याचं तुम्हाला बटन या ठिकाणी पाहायला भेटतं. सोबतच जर पाहायचं झालं तर या ठिकाणी फ्रंटमध्ये काही या प्रकारे आपल्याला लुक याचे बघायला भेटतात. पूर्ण एक्सटिरियर जे तुम्हाला कार्बन ब्लॅक कलरमध्ये जे या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. काही एलिमेंट जे छोटे छोटे सोडले तर सगळं जे इन एक्सटिरियर जे ते तुम्हाला फुल डार्क एडिशनमध्ये जे या ठिकाणी ब्लॅकमध्ये पाहायला भेटणार आहे. फ्रंटमध्ये पाहायचं झालं काही या प्रकारे तुम्हाला याची connected L E D D R L बघायला भेटते, जी की काही या प्रकारे जे तुम्हाला इल्युमिनेट होताना दिसते. सोबतच जे या ठिकाणी तुम्हाला फ्रंट हेडलॅम्प जे सेटअप काही या प्रकारे पाहायला भेटतो, ज्यामध्ये वरती हेडलाईट आणि खाली जे तुम्हाला फोगलॅम्प या ठिकाणी बघायला भेटते, जे की कॉर्नरिंग फंक्शन सोबत या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतात. सोबतच फ्रंटमध्ये पाहायचं झालं तुम्हाला दोन फ्रंट पार्किंग सेन्सर्स या ठिकाणी पाहायला भेटतात. सेंटरमध्ये टाटाचा लोगो या ठिकाणी आहे आणि खाली जे फ्रंट कॅमेरा जे तुम्हाला या ठिकाणी नक्कीच पाहायला भेटतो. तर जाऊयात आपण साईडमध्ये आणि साईडमधले जे लुक्स आहेत ते तुम्हाला मी दाखवतो. साईडमध्ये जर पाहायचं झालं काही या प्रकारे तुम्हाला जे एटीन इंच जे अलॉय व्हील्स या ठिकाणी बघायला भेटतात. फ्रंटमध्ये तुम्हाला डिस्क ब्रेक बघायला भेटतो आणि रिअरमध्ये सुद्धा तुम्हाला जे डिस्क ब्रेक या ठिकाणी ऑफर केलेला आहे. सोबतच जे या ठिकाणी तुम्हाला जे हॅशटॅग डार्कची बॅजिंग या ठिकाणी बघायला भेटते आणि सोबतच जे कर्वची बॅजिंग या ठिकाणी डोअरवरती पाहायला भेटते. या ठिकाणी जर पाहायचं झालं तुम्हाला डोअर डोअरच्या हँडलवरती जे रिक्वेस्ट सेन्सर विथ जी लाईट जे तुम्हाला या ठिकाणी इल्युमिनेट होताना दिसणार आहे, जे की चारही डोर्सवरती असणार आहे. ते एक चांगली गोष्ट या ठिकाणी आहे. अंधाराचं वगैरे जर तुम्हाला या ठिकाणी डोअर हँडल पाय उघडायचं झालं तर ते इझिली आणि कन्व्हिनियंटली उघडता येणार आहे. तर काही या प्रकारच्या साईडमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. वरती जर पाहिलं तुम्हाला शार्क फिन अँटीना आणि या ठिकाणी जे पॅनोरॉमिक सनरूफ या ठिकाणी नक्की बघायला भेटतं, ज्याची बद्दल जे आपण आतमध्ये जाऊन बोलणारच आहोत. रिअरमध्ये पाहायचं झालं तर रिअरमध्ये काही या प्रकारचे तुम्हाला याचं रिअर लुक्स पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला connected L E D tail lamp या ठिकाणी बघायला भेटणार आहे आणि इथे जे तुमचं स्टॉप लॅम्प या ठिकाणी लागणार आहे ज्यावेळेला तुम्ही ब्रेक्स अप्लाय करा. या ठिकाणी काही या प्रकारे तुम्हाला रिव्हर्स लाईट या ठिकाणी पाहायला भेटते. सोबतच इकडे जर पाहायचं झालं तुम्हाला रिफ्लेक्टर पाहायला भेटतं, जी एक चांगली गोष्ट आहे. आणि रिअरमध्ये जे तुम्हाला दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर जे या ठिकाणी पाहायला भेटतात. इकडे जे सेंटरमध्ये टाटाचा लोगो आहे, कर्वची बॅजिंग या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटते. तर ओपन करूयात आपण boot. Gesture control boot boot जे या ठिकाणी ओपन होतं, जसं तुम्ही फक्त खालून पाय फिरवायचा आहे आणि ते बूट जे ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला पाचशे लिटरचा मॅसिव्ह बूट स्पेस या ठिकाणी पाहायला भेटतं, ज्यामध्ये तुमच्या आरामात चार बॅग्स जे आहेत बिग साईजच्या या ठिकाणी तुम्ही घेऊन कॅरी करू शकता. या ठिकाणी जे तुम्हाला वेट कॅरी हँगिंग वेट त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. इकडे जे तुम्ही एक वन वन के जीचे चार हुक पाहायला भेटतात, तिकडे तुम्ही वन वन के जी जे या ठिकाणी हँग करू शकता. सोबतच जे इकडे जर पाहायचं झालं तुम्हाला स्पेअर व्हील या ठिकाणी बघायला भेटणार, जे की ऑब्विसली स्टील रिम आहे आणि सिक्स्टीन इंच जे स्पेअर व्हील या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतं. इथून जे तुम्ही बूट क्लोज करू शकता इझी आणि कन्व्हिनियंटली जे बूट या ठिकाणी क्लोज होतं. इलेक्ट्रिक टेल गेट या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. इकडून जे तुम्ही फ्युल अप करू शकता, यामध्ये फोर्टी फोर लिटरचं जे तुम्हाला फ्युल टँक या ठिकाणी पाहायला भेटतं. तर जाऊयात आपण रिअर सीटमध्ये सेकंड रोमध्ये, सॉरी इकडे जर पाहायचं झालं तुम्हाला काही प्रकारे ब्लॅक फिनिशिंग डोअरवरती पाहायला भेटते. इकडे जे तुम्हाला सनशेड आहेत ते या ठिकाणी कंपनी थ्रूच येणार आहेत, म्हणजे आता तुम्हाला टेन्शन नाही आहे पोलीस वगैरे तुम्हाला अडवेल असं तसं काहीच नाही आहे, कारण हे जे एक्स्ट्रा फिट नाही आहे, हे तुम्हाला जे कंपनी फिटच या ठिकाणी पाहायला भेटतं. या ठिकाणी पियानो ब्लॅक फिनिश जे तुम्हाला डोअरवरती पाहायला भेटतं. सोबतच या ठिकाणी जे इकडे तुम्ही बॉटल होल्ड करू शकता, जी की एक हाफ लिटरची बॉटल या ठिकाणी तुम्ही कॅरी करू शकता. तर वळूयात आपण इंटेरियरकडे. इंटेरियर जर पाहायचं झालं तर काही या प्रकारे तुम्हाला इंटेरियर बघायला भेटतंय, ज्यामध्ये जे तुम्हाला पूर्ण ब्लॅक ट्रीटमेंट जे ए टू झेड जे तुम्हाला ब्लॅक ट्रीटमेंट पाहायला भेटते, जसं की तुम्ही आतमध्ये पाहू शकता. पुढचा डॅशबोर्ड जो आहे तो सुद्धा तुम्हाला संपूर्ण ब्लॅक या ठिकाणी पाहायला भेटतो. पुढे जाऊयातच आपण, त्याआधी जर मी तुम्हाला रिअरमध्ये दाखवायचं झालं तर इकडे जे तुम्हाला दोन हेडरेस्ट पाहायला भेटतच. या ठिकाणी सेंटर आर्मरेस्ट जो आहे या ठिकाणी आहे, ज्याच्यामध्ये जे तुम्हाला दोन कप होल्डर या ठिकाणी पाहायला भेटतात. सोबतच जे आयसोफिक्स चाइल्ड माउंट्स या ठिकाणी बघायला भेटतात आणि three point three seat belt या ठिकाणी आहेत, ती एक चांगली गोष्ट आहे. तर जाऊयात आपण रिअरमध्ये आणि पाहूयात किती स्पेस आहे. तर आलो आपण रिअरमध्ये. इकडे जर पाहायचं झालं तुम्हाला खूप चांगला स्पेस जो या ठिकाणी ऑफर केला जातो. नी रूम चांगला आहे, अंडर थाय सपोर्ट उत्तम आहे. सोबतच जे तुमचे पाय खाली जे आहेत व्यवस्थित बसणार आहेत. तुम्ही जर चार लोक आहेत तर आरामात जे लॉंग जर्नी या ठिकाणी कम्फर्टेबली करू शकता. सोबतच जे तीन लोक सुद्धा ह्या ठिकाणी तुम्ही बसू शकता रिअरमध्ये माझ्यासारखी असतील तर. वरती जर पाहिजे तर तुम्हाला पॅनोरॉमिक सनरूफ या ठिकाणी पाहायला भेटतं आणि त्याच्या बाजूला जे इकडे साईडला दोन्ही सुद्धा ॲम्बियंट लाईटिंग जरूर पाहायला भेटते, जे की तुम्हाला मी ऑन करून दाखवतो पुढे गेल्यानंतर. या ठिकाणी एल ई डी लाईट आहेत, सोबतच जे या ठिकाणी हँडल विथ हुक आपल्याला पाहायला भेटतो. ती एक चांगली गोष्ट आहे. सेंटरमध्ये पाहिजे दोन ए सी वेंट्स आहेत, टाईप सी टाईप ए, दोन चार्जिंग पोर्ट सुद्धा आपल्याला पाहायला भेटतात. तर आता जाऊयात आपण सरळ ड्रायव्हिंग सीटवर आणि पाहूयात इतर काही फीचर्स आणि फ्रंटमध्ये कसं काय आहे सगळं ते बघू, दाखवतो मी तुम्हाला. सो आलेलो आहोत आपण फ्रंट ड्रायव्हर साईडला. या ठिकाणी काही या प्रकारे तुम्हाला डोअर जो आहे या ठिकाणी पाहायला भेटतो. ऑलमोस्ट जो आहे नाईन्टी डिग्रीमध्ये या ठिकाणी ओपन होतो. पूर्ण कार्बन ब्लॅक ट्रीटमेंट या ठिकाणी पाहायला भेटते तुम्हाला. मध्ये जे हा स्लॉट आहे इकडे तुम्हाला पियानो ब्लॅक फिनिशिंग पाहायला भेटते. इकडे जे बॉटल होल्डर फुल साईज जे बॉटल आहे तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता, कॅरी करू शकता. डोर लॉक अनलॉक करण्यासाठी हँडल, सोबतच जे ओ आर व्ही एमचे कंट्रोल्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतात. इथूनच तुम्ही राईट आणि लेफ्टचे दोन्ही ओ आर व्ही एमचे या ठिकाणी कंट्रोल करू शकता. तर जाऊयात आपण आतमध्ये. आतमध्ये जाण्याआधी जर पाहिलं तर तुम्हाला काही या प्रकारचं इंटिरियर जे आणि डॅशबोर्ड या ठिकाणी पाहायला भेटतो. तर जाऊयात आपण सरळ आतमध्ये. डोर करूयात क्लोज. तर करूयात आपण गाडी ऑन म्हणजे स्टार्ट. या प्रकारे जे स्टिअरिंग व्हील जे आपल्याला इल्युमिनेटेड टाटाचा लोगो पाहायला भेटतो. स्टिअरिंग व्हील जे फोर स्पोक स्टिअरिंग व्हील या ठिकाणी पाहायला भेटतं. जसं की यांनी सफारी आणि हॅरियरमध्ये त्यांचं जे काही हे जे स्टिअरिंग व्हील इंट्रोड्यूस केलेलं आहे आणि तेच या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. टेन पॉईंट टू फाईव्ह इंचेसचं जे तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर या ठिकाणी बघायला भेटतं, ज्यामध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन जे ती या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. जसं की या ठिकाणी बघू शकता notification, settings, trip A, trip information, driver assistance हे सगळं जे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. टी पी एम एस सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जे टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टीम जे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. राईट साईडला लोअर कॉर्नरमध्ये तुम्हाला फ्युल लेवल आणि लेफ्ट साईड लोअर कॉर्नरला तुम्हाला जे इंजिनचं टेम्परेचर या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी जे त्या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. पॅसेंजर सीट बेल्ट्स वगैरे सगळ्या वॉर्निंगसुद्धा या ठिकाणी येणार आहेत. किती रेंज आहे, किती किलोमीटर चालली आहे, सगळी इन्फॉर्मेशन जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. आणि त्याचं कंट्रोल जे तुम्हाला या ठिकाणी राईट साईडला दिले आहेत, ॲडसचे कंट्रोल जे तुम्हाला या ठिकाणी राईट साईडला दिलेले आहेत. सोबत जर पाहायचं झालं तर लेफ्ट साईडला जे तुम्ही या ठिकाणी येऊन तुम्ही इकडची स्क्रीन जी आहे ते तुम्ही कंट्रोल करू शकता. जसं की इथं व्हॉइस असिस्टन्स वगैरे जे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतं. सो काही या प्रकारे आहे. आणि हा जो डिस्प्ले तुम्हाला ट्वेल्व पॉईंट थ्री इंचेस आहे, तुम्हाला ही मेन स्क्रीन या ठिकाणी पाहायला भेटते, ज्यामध्ये तुम्हाला Android Auto, Apple CarPlay हे सगळे फीचर्स आहेत त्या ठिकाणी पाहायला भेटतात. Navigation, air quality, climate, mood lighting वगैरे म्हणजे ॲम्बियंट लाईटिंग जे आहे त्यामध्ये तुम्ही मूड लाईटिंग जे या ठिकाणी चेंज करू शकता. आणि जशी इथे चेंज कराल तसे तुम्हाला इथे वरती सनरूफला सुद्धा दिसणार आहे. सनरूफ क्लोज झाल्यावर आपण त्याच्याकडे जाऊयात. फ्रंटमध्ये जर पाहायचं झालं चार ए सी वेंट्स या ठिकाणी काही या प्रकारे आहेत आणि इकडे जे क्लायमेट आणि तुम्हाला बाकीचे कंट्रोल्स जे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात.
या ठिकाणी तुम्हाला मॅन्युअल गिअर बॉक्स या ठिकाणी पाहायला भेटतो. सोबतच तिकडे ट्वेल्व वॅटचं सॅकेट सॉकेट आहे आणि टाईप ए, टाईप सी दोन्ही चार्जिंग पोर्ट्स आहेत. Electric parking brake, auto hold, सोबतच ड्राईव्ह मोड सिलेक्टर जो आहे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतो.
Sport drive mode activated.
जसं की पाहताय तुम्ही, जसं मी मोड चेंज केला, इकडे स्पोर्ट्सचे बॅजिंग आले स्क्रीनमध्ये आणि इकडे इन लाऊडली बोलली सुद्धा स्पोर्ट्स ड्राईव्ह मोड ॲक्टिवेटेड म्हणून. इकडे जे तुम्हाला वायरलेस चार्जिंग पॅड या ठिकाणी पाहायला भेटतं, जे की कन्व्हिनियंटली या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे इझिली तुम्ही तुमचा फोन इथे ठेवू शकता. इकडे जे तुम्हाला काही स्पेस पाहायला भेटतो जो की आर्मरेस्टच्या खालती आहे. फ्रंट ग्लव बॉक्स जर पाहायचं झालं तर तुम्हाला इकडून जे तो ओपन होतो आणि हा जो ग्लव बॉक्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो, जो की कूल्ड ग्लव बॉक्स या ठिकाणी आहे. तो सोबत इथे सेपरेशन पार्टिसेशन पण आहे. तिकडे वरती तुम्ही फाईल्स वगैरे तुमचे ठेवू शकता, तिकडे कप होल्ड करू शकता. काही या प्रकारचा ग्लव बॉक्स आहे. जाणून घ्यायचं झालं याच्या ऑडिओ सिस्टीमच्या बाबतीत तर इकडे जे तुम्हाला जे बी एलचा साऊंड सिस्टीम या ठिकाणी पाहायला भेटतो, त्यामध्ये चार स्पीकर, चार ट्विटर आणि एक सबवूफर जो आहे तुम्हाला या ठिकाणी जरूर पाहायला भेटतो. काही या प्रकारचे याचं इंटिरियर आहे, सगळ्या गोष्टी आहेत, फीचर्स वगैरे तुम्हाला भरपूर या ठिकाणी पाहायला भेटतात. वरती जर पाहिजे झालं तुम्हाला सन ब्लाइंडर या ठिकाणी बघायला भेटतो. ड्रायव्हर साईडला तुम्हाला आर्क मिरर बघायला नाही भेटत. पॅसेंजर साईडला जो आहे जरूर मिरर या ठिकाणी पाहायला भेटतो. इथे जे तुम्हाला लाईट आहे, इकडे सनरूफचे कंट्रोल, एस ओ एसचे बटन जे तुम्हाला इकडे वरती दिलेलं आहेत. सोबतच जे रिअर व्ह्यू मिरर जो आहे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो, जो की ऑटो डिमिंगच्या फंक्शन सोबत या ठिकाणी येतो. साईडला जर पाहिजे झालं साईड मिरर्स तर इकडे जे तुम्हाला ब्लाइंड स्पॉट डिटेक्ट मॉनिटर म्हणजे डिटेक्ट करून इथे जे तुम्हाला ब्लाइंड स्पॉटची लाईट या ठिकाणी येणार आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, लेफ्ट आणि राईट दोन्ही मिररला या ठिकाणी सेम जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतं. सो काही या प्रकारचं फ्रंट इंटेरियर होतं. तर जाऊयात आपण बाहेर आणि बोलूयात आपण प्राइस आणि इंजिनच्या बाबतीत. तर आलो होतो आपण कर्वच्या बाहेर. तर या ठिकाणी जाणून घ्यायचं झालं याच्या प्राईसच्या बाबतीत तर आपल्याला जे याची प्राईस एक शोरूम जे तुम्हाला सोळा लाख अठ्ठेचाळीस हजारपासून स्टार्ट होणार आहे. याचे दोन व्हेरियंट्स आहेत, अकॉम्प्लिश प्लस ए आणि अकॉम्प्लिश एस. तर दोघांची प्राईस जे डिफरंट या ठिकाणी राहणार आहे, ते जे तुम्ही शोरूमवर जाऊन व्हिजिट करून एकदा व्हेरीफाय करून घेऊ शकता. याची टेस्ट राईड घ्यायची असेल तर तुम्ही नक्की जाऊन घेऊ शकता. तर मित्रांनो, जर जाणून घ्यायचं झालं इंजिनच्या बाबतीत, यामध्ये जे तुम्हाला one point five litre car jet diesel engine या ठिकाणी पाहायला भेटतं आणि पेट्रोलचं ऑप्शनसुद्धा या ठिकाणी आहे, जे की वन पॉईंट टू लिटरचं पेट्रोल इंजिन या ठिकाणी पाहायला भेटतं. डिझेल इंजिनचे पॉवर फिगर्स जर बोलायचं झालं तर यामध्ये तुम्हाला जे सत्याऐंशी पॉईंट सहा किलोवॅटची पॉवर या ठिकाणी प्रोड्यूस करून देणार आहे आणि दोनशे साठ न्यूटन एम एमचा टॉर्क या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सीट बेल्ट वापरा आणि ट्रॅफिक रूल्सला फॉलो करा.